नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ आधुनिक सुख सुविधांसह सज्ज. येत्या बुधवारी भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाचं उद्घाटन होणार असून एक हजार एकशे साठ हेक्टर क्षेत्रफळ असलेलं हे विमानतळ जगातील सर्वात कार्यक्षम विमानतळांपैकी एक म्हणून डिझाईन केलेलं आहे. या विमानतळावरून दरवर्षी नव्वद दशलक्ष प्रवासी आणि तीन पूर्णांक पंचवीस दशलक्ष टन माल वाहून नेला जाईल. पहिल्या टप्प्यातील सुविधा अनुक्रमे वीस एमपीपीए आणि शून्य पूर्णांक पाच दशलक्ष मेट्रिक टन माल वाहून नेण्याची क्षमता प्रदान करतो. नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळामध्ये दरवर्षी तीन पूर्णांक पंचवीस दशलक्ष मेट्रिक टनापेक्षा जास्त माल वाहून नेण्याची क्षमता असलेली जागतिक दर्जाची हवाई माल वाहून नेण्याची सुविधा देखील समाविष्ट आहे. पायाभूत सुविधांमध्ये तीन हजार सातशे मीटर लांबीचे दोन समांतर कोड चार एफ धावपट्टे आहेत, ज्यांना वाढीव कार्यक्षमतेसाठी दुहेरी समांतर टॅक्सीवे आणि जलद एक्झिट टॅक्सीवेद्वारे जोडलं गेलेलं आहे. पहिल्या टप्प्यात नवी मुंबई विमानतळ एकोणतीस कॉन्टॅक्ट एअरक्राफ्ट स्टँड, तेरा रिमोट कमर्शियल स्टँड, सात कार्गो स्टँड, अडतीस जनरल एव्हिएशन स्टँडसह काम करेल, ज्यावर पंधरा जी ए हँगर्स असतील. तसंच पंधराशे कार, वीस बस आणि वीस ट्रकसाठी पार्किंग सुविधा असतील. अतिमहत्वाची व्यक्ती आणि खाजगी विमान वाहतुकीच्या गरजा पूर्ण करण्यासाठी अंतिम टप्प्यात जवळजवळ शंभर जी ए विमान स्टँड असलेलं एक पूर्ण विकसित जी ए टर्मिनल बांधण्याची योजना आहे. नागरी विमान वाहतूक महासंचालकांनी तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी एन एम आय एला एरोड्रोम परवाना मंजूर केलेला आहे, जो ऑपरेशन सुरू होण्यापूर्वीचा एक महत्वाचा टप्पा आहे. डिसेंबर दोन हजार पंचवीस मध्ये देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय उड्डाण ऑपरेशन सुरू होण्याची अपेक्षा असल्याने नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ भारताच्या प्रगती, आधुनिकता आणि भविष्यासाठी तयार असलेल्या विमान वाहतूक वाढीचं प्रतीक म्हणून हवाई प्रवास आणि पायाभूत सुविधांच्या मानकांची पुनर्परिभाषा करण्यास सज्ज आहे. दोन हजार सत्तेचाळीस पर्यंत विकसित भारताकडे देशाच्या वाटचालीला बळकटी देण्याच्या दिशेने आणखी एक महत्वाचं पाऊल पुढे टाकलेलं आहे. हे विमानतळ क्युरेटेड डिजिटल आणि भौतिक कला प्रतिष्ठानांद्वारे महाराष्ट्र आणि भारताच्या सांस्कृतिक परंपरेचं प्रदर्शन देखील करेल. तर अनुकूल भविष्यासाठी तयार तंत्रज्ञानाचा अवलंब केल्याने digital retail, duty free shopping, baggage handling आणि लाउंज चेक इन मध्ये अखंड प्रवेश सुनिश्चित होईल. पहिल्या टप्प्यात नवी मुंबई विमानतळ एकोणतीस कॉन्टॅक्ट एअरक्राफ्ट स्टँड, तेरा रिमोट कमर्शियल स्टँड, सात कार्गो स्टँड आणि अडतीस जनरल एव्हिएशन स्टँडसह काम करेल, ज्यावर पंधरा जी ए हँगर्स असतील.
तसंच पंधराशे कार, वीस बस आणि वीस ट्रकसाठी पार्किंग सुविधा असतील. अतिमहत्वाची व्यक्ती आणि खासगी विमान वाहतुकीच्या गरजा पूर्ण करण्यासाठी अंतिम टप्प्यात जवळजवळ शंभर जी ए विमान स्टँड असलेलं एक पूर्ण विकसित जी ए टर्मिनल बांधण्याची योजना आहे. Bureau report, Navi Mumbai.